महाराष्ट्रातून जे जेवढं सागाचं सागवान लाकूड मंदिराला लागतंय ते आपल्या महाराष्ट्रातून जातंय. त्यामुळे अयोध्या आणि महाराष्ट्र एक वेगळं आगळं एक अतिशय आत्मीयतेचं नातं आहे. आणि म्हणून अयोध्या हा विषय आपल्यासाठी अतिशय श्रद्धा, भक्ती आणि अस्मितेचा आहे. आणि म्हणूनच मी पण उद्या, म्हणजे खरं म्हणजे आजच जाणार होतो उद्या उद्घाटनाला, पण आम्ही ठरवलं एकटं जाऊन दर्शन घेण्यापेक्षा आपलं अख्खं मंत्रिमंडळ, खासदार, आमदार, या महाराष्ट्रातली जनता सोबत घेऊन दर्शन घेऊया. आणि बघा, प्रताप सरनाईक मला काल म्हणाले होते महाआरती आहे. मी म्हणालो अरे बाबा मला तिकडे जायचंय, पण योगायोग होता इथं महाआरतीला उपस्थित राहण्याचा योग होता. आणि उद्या भाईंदरला आहे, मुंबईला आहे, सगळ्या महाराष्ट्रात अशा महाआरत्या होत आहे. आज सकाळी तीन चार मंदिरामध्ये पण पोचा मारलाय मी, साफसफाई करून आलो. मंदिरं स्वच्छ करणं, मंदिराचा परिसर स्वच्छ करणं, मंदिरांवर रोषणाई करणं आणि सगळ्या घरांमध्ये रामज्योती प्रज्वलित करणं, अशा प्रकारचं आवाहन आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केलंय. आणि त्यामुळे सगळीकडेच रामनामाचा जयघोष आहे. कुणाला बोलवायला लागत नाही, आपोआप सगळे येतात. कुणाला निमंत्रण नको, काही नको. महाआरती आहे, शोभायात्रा आहे, आपोआप. काल ठाण्यामध्ये शोभायात्रा निघाली आणि महाआरती मासुंद्यात निघा-, झाली.